बऱ्याच वेळेला कसं असतं माहिती आहे का, शाळा बऱ्याच वेळेला दुटप्पी पण वागत असतात की बोर्डात मूल आलं किंवा यश मिळालं तर ते शाळेचं, आणि जर अपयश आलं तर ते मुलाचं. तू तुझी बुद्धी कमी आहे म्हणून तुला आलं नाही, आणि मग त्या मुलाला का आलं तर त्याची बुद्धी चांगली आहे म्हणून नाही, आम्ही प्रयत्न केले म्हणून, आमच्या शाळेतला आहे म्हणून. हा दुटप्पीपणाचा व्यवहार आहे. आणि शिक्षकांना नेमका पगार कशाचा मिळतो? हुशार मुलांना शिकवण्याचा का सर्व मुलांना शिकवण्याचा? So it is our right. त्यामुळे पालकांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे, मूल जर समजा एखाद्या ठिकाणी कमी पडलं तर अजिबात स्वतःला दोषी मानू नका. It is your right that that the school has to really look at your child and extend the kind of help that the child needs. तर आपल्याकडे उलटाच प्रकार आहे की शाळांनी हे सांगायचं की नाही नाही तुमच्या मुलाला येत नाही, किंवा सेग्रिगेट करून ठेवायचं की ड तुकडीतली मुलं आहेत त्यांना काय शिकवलं काय नाही शिकवलं काय चालेल. तर अशा प्रकारचे जे पूर्वग्रह आहेत हे मुळापासून चॅलेंज केले पाहिजेत आपण पालक म्हणून, की बाबा नेमकं काय तुमचं म्हणणं काय आहे, शाळेची जबाबदारी जास्त आहे ना मग. तर we are there to help you, we are there to support you. म्हणून मुलाच्या बाबतीमध्ये तुम्ही तुम्हाला येत नाही हा दोष तुमचा असं करून नाही चालत. म्हणजे जसं शाळे यश शाळेचं, तसं जर नाही आलं तर अपयश पण शाळेचंच.